कोणी फोन करून भावनिक करण्याचा प्रयत्न केला तर भावनिक होऊ नका असं आवाहन अजित पवारांनी कार्यकर्त्यांना केलंय. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं यासाठी कामाला लागा, आचारसंहिता कधीही लागू शकते अशा सूचना अजित पवारांनी कार्यकर्त्यांना केल्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या फ्लेक्सवरती शाई फेकण्यात आलेली आहे. बारामती तालुक्याच्या काराठी इथे बॅनरवरती शाईफेक झाली आहे. महिलांना मारहाण केली जाते, वकील, डॉक्टर, पत्रकार, लेखकांवरचे हल्ले होत आहेत, मग तुमचं इंटेलिजन्स काय करते असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी राज्य सरकारला विचारलाय. बारामतीत सुनेत्रा पवारांच्या बॅनरवरती झालेल्या शाईफेकीचा आमदार मिटकरींनी निषेध व्यक्त केलाय. शाईफेक करणारे लोक समोर आल्यानंतर आमचे कार्यकर्ते त्यांचं थोबाड काळं केल्याशिवाय राहणार नाहीत असा इशाराच त्यांनी दिलाय. उद्या शरद पवार कल्याण आणि उल्हासनगरच्या दौऱ्यावरती असणार आहेत. यावेळेला ते पदाधिकाऱ्यांच्या बैठका आणि विविध कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंच्या प्रश्नांवरती प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांच्या त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाल्याने ते अशी भाषा करतायत, त्यामुळे त्यांना गेटवेल सून असं म्हणत ठाकरेंवरती निशाणा साधलाय. मनोरुग्ण कोण आहे हे सर्व जनतेला माहिती आहे असा टोला सुजय विखेंनी संजय राऊत यांना लगावलेला आहे. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना मनोरुग्ण असा उल्लेख केला होता. महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे, न्यायव्यवस्था संपुष्टात आणली जाते अशी टीका नाना पटोलेंनी गोळीबार प्रकरणावरती केली आहे. संजय राऊतांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री शिंदेंचा गुंडासोबतचा फोटो शेअर केला. या फोटोमध्ये गुंड लालसिंग मुख्यमंत्री शिंदेंसोबत दिसतोय. गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य म्हणत संजय राऊतांनी शिंदेंवरती निशाणा साधलाय. राष्ट्रपती राजवट लावा आणि निवडणूक घ्या असं थेट आव्हान संजय राऊतांनी केलेलं आहे. तर सरकारच्या झुंडशाहीला जनतेनं आव्हान देणार असा हल्लाबोल सुद्धा राऊतांनी केलाय. अवकाळी पावसाच्या बाबतीत आम्ही लक्ष ठेवून आहोत, त्या संदर्भातील सूचना आम्ही दिलेल्या आहेत अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. राष्ट्रवादीच्या वतीने लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार प्रमुख म्हणून धनंजय मुंडेंची निवड करण्यात आली आहे. खासदार सुनील तटकरे यांनी याबाबतची घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची पंधरा फेब्रुवारीला सभा होते आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि अहमदनगर लोकसभेच्या दृष्टिकोनातून या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा फेब्रुवारीला आदित्य ठाकरेंच्या चार सभा पार पडत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या सभांचं नियोजन करण्यात आलं आहे अशी माहिती ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विश विष्णू भंबा भंगाळे यांनी दिलेली आहे.
मुंबईमध्ये स्थानिक लोकाधिकार समिती संघ महासंघाच्या अधिवेशनाला उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली. यावेळेला रश्मी ठाकरे सुद्धा उपस्थित होत्या. सिंधुदुर्गातील तळेखोल ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्यासह सदस्यांनी मंत्री दीपक केसरकरांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. केसरकरांच्या सावंतवाडीतील निवासस्थानी हा पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. अहमदनगरमध्ये काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. नागवडे दाम्पत्यांनी राजीनामा हा बाळासाहेब थोरातांना मोठा धक्का मानला जातोय. जळगावात जळगावातील कार्यक्रमामध्ये मंत्री चंद्रकांत पाटलांना विद्यार्थ्यांनी घेराव घातला. यावेळेला विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क माफ केलं ही चांगली गोष्ट आहे, मात्र विद्यार्थ्यांचं काय असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांनी चंद्रकांत पाटलांना विचारला आहे. उद्धव ठाकरेंचा पक्षाने विश्वासार्हता गमावली आहे, त्यामुळे खंडणीतून पैसे गोळा करणाऱ्यांवरती काय बोलायचं असं म्हणत भाजप नेते विश्वास पाठक यांनी उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केला आहे. सोलापुरातील निर्भय बनो कार्यक्रमासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी हजेरी लावली. पत्रकार निखिल वागळे, वकील असीम सरोदे आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी हे निर्भय बनो कार्यक्रमाला मार्गदर्शन करतायत. मुख्यमंत्र्यांसह राज्यातील मंत्री मराठा आरक्षणावरून फसवणूक करतायत असा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलाय. तसंच जरांगेंनी राजकारणात येण्याचं सुद्धा आवाहन केलंय. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. सलग चार दिवसांचा महाराष्ट्र दौरा आणि त्यानंतर लगेचच उपोषण सुरू केल्यामुळे जरांगे पाटलांना शारीरिक थकवा जाणवतोय. सकाळपासून झोपून असल्यामुळे आज देखील त्यांची आरोग्य तपासणी झालेली नाहीये. जालन्यातील अंतरवाली ओबीसी नेते हरिभाऊ राठोड जरांगेंच्या भेटीला आले होते, मात्र जरांगे पाटील झोपल्यामुळे त्यांची भेट झालेली नाहीये. तर चर्चा झाली नाही तरी चालेल, मात्र जरांगे पाटलांना शुभेच्छा असं हरिभाऊ राठोड म्हणाले. बीडमध्ये आज धनगर समाजाची इशारा सभा पार पडते. मराठा समाजापाठोपाठ धनगर समाज देखील आरक्षणाच्या मागणी करता आता आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. बीडमधील धनगर समाजाच्या इशारा मेळाव्याच्या ठिकाणी स्टेजच्या बॅनरवर मंत्री तानाजी सावंत यांचा फोटो लावण्यात आलाय. यावरून दोन गटामध्ये वाद निर्माण झालाय, तर वाद उफाळल्याने बॅनर काढण्याची नामुष्की ओढावलेली आहे. जालनामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने लाक्षणिक उपोषणाला सुरुवात करण्यात आली. यावेळेला राज्य सरकारने मराठा समाज कुणबी समाजाची फसवणूक केली असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी केला आहे. यवतमाळच्या वणी इथे ओबीसी एल्गार मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्याचा घेतलेला निर्णय रद्द करावा अशी मागणी यावेळेला करण्यात आलेली आहे.
धुळ्यामध्ये राज्य शासनाने काढलेल्या अधिसूचनेला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे ना हरकत प्रमाणपत्र भरायला सुरुवात झाली आहे. तर ना हरकत प्रमाणपत्र मागासवर्गीय आयोगाकडे सोपवणार असल्याची सकल मराठा समाजाने माहिती दिली आहे. शहापूर तालुक्यातील पत्रकारांनी निखिल वागळे यांच्यावरती झालेल्या हल्ल्याविरोधामध्ये निषेध व्यक्त केला आहे. पुण्यामध्ये पत्रकार निखिल वागळे यांच्यावरती निर्भय बनो कार्यक्रमात जात असताना हल्ला करण्यात आला होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कारवाई विरोधामध्ये दिव्यांग बांधवांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले. शासनाने अधिकृत दिलेल्या टपरीवरती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून कारवाई होत असल्याने संतप्त झालेल्या दिव्यांग संघटनेनं हे आंदोलन केलंय. अमरावती ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शंकरबाबा पापळकर यांचा जीएसटी विभागाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. सामाजिक कार्याबद्दल नुकताच पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. एकशे तेवीस अनाथ, अपंग आणि गतिमंद मुलांचा ते सांभाळ करतायत. संभाजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्य केसरी या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील ऐतिहासिक खासबाग मैदानावरती या स्पर्धा पार पडत आहे. धाराशिव महाविद्यालयातील कंत्राटी कर्मचारी तीन महिन्यांपासून विना पगारी आहेत. या प्रकरणी वरिष्ठांकडे मागणी केल्यास बजेट नसल्याचं कारण देण्यात येते. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे चिंतेचं वातावरण तयार झालंय. अकलूजच्या लावणी स्पर्धेमध्ये भाग घ्यायचाच या जिद्दीने चक्क दोनशे टाक्यांचं ऑपरेशन होऊन देखील नृत्यांगना प्रीती खामलगावकर या बेभान होऊन नाचल्यात. मला नाचता नाचता मरण यावं म्हणत लावणी सादर करून त्यांनी रसिकांची मनं जिंकली आहे. बीड जिल्ह्यातील लालपरी सुसाट धावत असल्याचं पाहायला मिळते. बीड विभागातील मागील आठ महिन्यांपासून उत्पन्नामध्ये आघाडीवरती आहे. डिसेंबर अखेर तेरा कोटी चौतीस लाख रुपयांचा नफा बीड विभागाने मिळवला असून हा राज्यामध्ये सध्या दुसऱ्या क्रमांकावरती आहे. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर, भोकर आणि किनवट तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस झालाय. तर जिल्ह्यातील काही भागामध्ये गारपीट देखील झालेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं दिसत आहे. वर्धा जिल्ह्यात आज पुन्हा वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली आहे. मागील अर्ध्या तासापासून वादळी वाऱ्यासह हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुक्यामध्ये सलग दोन दिवस झालेल्या गारपिटीने शेतकरी त्रस्त झाले. गोंदिया जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. मुसळधार झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मात्र मोठं नुकसान झालंय. यवतमाळ जिल्ह्याच्या बाभुळगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळीने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या गारपिटीने हिरावून घेतलाय. वर्ध्यात झालेली गारपीट शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान करून गेली आहे. हरभरा, तूर, कापूस, टरबूज या पिकांचं, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी तात्काळ मदतीची मागणी केली आहे.
चांदोलीच्या पाण्यावरती ज्यांचा हक्क आहे त्यांना अगोदर पाणी द्या या मागणीसाठी डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन होत आहे. शिराळ्यामध्ये हे आंदोलन होत आहे. नुकसानीची माहिती मिळताच देवळी पुलगाव बाजार समितीचे सभापती अधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले. नुकसानीची पाहणी करत तातडीने मदत देण्याचे निर्देश सुद्धा त्यांनी दिले. ऊसतोड कामगार महामंडळाच्या माध्यमातून कुठल्याही योजना राबवल्या नसल्याचं समोर येत आहे. तर असं असेल तर महामंडळाची घोषणा करून राज्य सरकारने काय साध्य केलं असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे. कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात किंवा नाफेड संदर्भात येत्या दोन दिवसामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावरती असून दौऱ्यादरम्यान कांदा प्रश्नासंदर्भात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे असं सुजय विखेंनी सांगितलंय. पुण्यातील मावळ परिसरातील तीनशे सात राम भक्तांना भाजपाचे रवींद्र भेगडे यांनी श्री प्रभुराम लल्लाच्या दर्शनासाठी घेऊन निघालेत. या आस्था ट्रेनमध्ये पुणे जिल्ह्यातील जवळपास नऊशे राम भक्तांचा समावेश आहे. कोरची तालुक्यातील गणेशपूर इथे रोजगार हमी योजनेअंतर्गत लोकांना रोजगार मिळाला आहे, त्यामुळे गावातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. ब्रुनेई देशामध्ये जाण्यासाठी बनावट व्हिसा बनवणाऱ्या टोळीचा हिंजवडी पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. बनावट व्हिसा बनवणाऱ्या तिघांसह शिक्का बनवून देणाऱ्यावर देखील पोलिसांनी अटक केली आहे. अकोल्यातील रतनलाल प्लॉट चौकातील जिल्हा परिषद उर्दू शाळेजवळ चार नवजात अर्भकांचे मृतदेह आढळले आहेत. एकाच वेळेला चार नवजात अर्भकांचे मृतदेह आढळून आल्याने परिसरामध्ये खळबळ माजली. सांगलीच्या मिरजेतील वकील सेरा मुश्रीफ यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावरती शासकीय रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. नाशिकच्या चुंचाळे भागामध्ये किरकोळ कारणावरून रिक्षाचालकाची डोक्यात रॉड घालून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हल्लेखोरांना ताब्यात घेतलंय. मात्र या घटनेमुळे नाशिक शहरात खळबळ उडाली आहे. इचलकरंजीतील शांतीनगरमध्ये कामगार युवकाचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मृतदेह दगडाने ठेचून पुन्हा मृतदेहावरती मोठे दगड आणि सिमेंटचे तुकडे ठेवण्यात आले होते. हल्लेखोरांचा शोध आता पोलीस घेत आहेत. हैदराबाद इथल्या गृहस्थाला कॅडबरीमध्ये आळी आढळल्याची घटना घडली आहे. ग्राहकाने याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. या पोस्टला प्रतिसाद देत हैदराबाद महानगरपालिकेकडून फूड सेफ्टी पथकाला तपासाच्या सूचना दिल्या आहेत. उत्तर प्रदेशच्या लखनौ इथे जोरदार हाणामारी झाली आहे. अमिनाबाद पोलीस स्टेशन परिसरामध्ये विवाह सोहळ्यात डीजे लावण्यावरून दोन गटांमध्ये हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालंय. उत्तराखंडच्या हल्द्वानीमध्ये हिंसाचारात होरपळल्यानंतर जनजीवन आता पूर्वपदावरती आलंय. इंटरनेट सेवा आता पूर्ववत झाली.
शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती दिल्ली पोलीस आता अलर्ट मोडवरती आली आहे. शेतकऱ्यांना सीमेवरती थांबवण्यासाठी पोलिसांनी तयारी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहेत. यावेळेला मध्य प्रदेश झाबुआ इथे सुमारे सात हजार तीनशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी करण्यात येते. आचार्य प्रमोद कृष्णन यांची अखेर काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली आहे. वारंवार पक्षविरोधात भूमिका घेतल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. पालघरच्या वाडा तालुक्यातील घोणसई गावातील जिल्हा परिषद शाळेतील बाल आनंद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ, स्टॉल्स तसंच फनी गेम्स ठेवण्यात आले होते. या मेळाव्यातून पहिलीपासून आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय.